हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gemini. Geminiचा मराठीत अर्थ राशीचक्रातील तिसरी रास, मिथुन, खगोलशास्त्राचा तारका समूहामधील एक ग्रह होत आहे. Geminiला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her zodiac sign was Gemini. दुसरा वाक्य आहे, Anyone born between May twenty first and June twenty one is a Gemini. तिसरा वाक्य आहे, The third sign of the zodiac is Gemini. चौथा वाक्य आहे, An astrologer suggested that this represented Gemini. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.